नमस्कार मैत्रिणींनो, हॅपी रंगोली चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आज आपण काढणार आहोत सहा ते सहा थेंबांची अगदी कमी वेळेमध्ये पटकन होणारी रांगोळी. जर आपल्याला घाई असेल तर आपण पटकन ही रांगोळी काढू शकतो. सुरुवातीला आपण थेंब काढून घेऊ. अशा पद्धतीने आपण सहा ते सहा थेंब असे काढून घेतलेले आहे, उभे सहा आणि आडवे सहा. आता आपण रांगोळी करायला सुरुवात करू. जे दोन थेंब आहेत त्या दोन थेंबांवर रेष मारायची आहे. सर्वीकडे आपण दोन थेंबांवर आधी रेषा मारून घेऊ. आता त्याच्या पुढे जे तीन थेंब आहेत त्या तीन थेंबांवर रेषा मारणार आहोत आपण. तिथे रेष काढून घेऊ. आता तीन थेंबांनंतर पुन्हा दोन थेंब येतात, तिथे दोन थेंबांवर रेष घेऊ आपण. आता जे मध्ये जे वरती थेंब जो आहे तो त्या थेंबाला जोडायचा आहे, ती ह्या थेंबाला तो थेंब जोडायचा. असं सगळीकडे आपण तसंच जोडून घेऊ. आता जे दोन दोन थेंबांवरती आपण रेषा काढलेल्या आहेत त्या एकमेकाला जोडायच्या आहेत. सगळीकडे आपण तसंच करायचं.
आणि आता मध्ये जे उरलेले आहेत, जे टोकं आहेत त्याला आपण चौकोनी असा डबा काढून घेऊ. आणि आजूबाजूला जे टोकं उरलेले आहेत त्याला आपण असा कळीसारखा आकार तयार करून घेऊ. सगळीकडे तसंच करायचं आहे आपल्याला. आता ह्या दोन साईडला पण आपण तसंच करून घ्यायचं. आता आपण ह्या रांगोळीमध्ये कलर टाकून घेऊ. आता मध्ये पण आपण वेगळा कलर टाकून घेऊ. आता ज्या मध्ये ज्या चौकटी आहेत आपल्या त्या ठिकाणी आपण टिंब ठेवून देऊ आणि ह्या चौकटींमध्ये पण टिंब ठेवून देऊ.
त्यात अजून आपण थोडा कलर टाकू, थोडंसं दुसरा कलर टाकूया. आजूबाजूला जे पा आपण हे काढलेले आहेत फुलांसारखे कळीसारखे आकार, त्याला आपण थोड्यामध्ये रेषा काढून घेऊ. अशा पद्धतीने आपण ही रांगोळी कलर टाकून पूर्ण केलेली आहे. अतिशय सुंदर अशी रांगोळी आहे, छोटीशी पण अतिशय सुंदर अशी रांगोळी आहे, पटकन होणारी अशी रांगोळी आहे. तर माझी ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रांगोळी शेअर करा. या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती अतिशय सुंदर सुंदर रांगोळ्या तुम्हाला बघायला मिळतील. प्रत्येक सणाची रांगोळी ह्या चॅनलवरती काढलेली आहे. Thank you.